वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरी जवळील असलेल्या मिलिंद नगर येथे गेल्या 5 दशकापासून अनेक कुटुंबे अतिक्रमण केलेल्या जागेवर वास्तव्यास आहेत. मात्र या रहिवाशांचा पुनर्वसनाचा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे. या संदर्भात विविध आंदोलने करत मागण्या करण्यात आल्या असून देखील समाधानकारक तोडगा निघालेला नाही. या पार्श्वभूमीवर भुसावळ तालुका बौद्ध महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी मिलिंद नगर येथे भेट देत स्थानिक रहिवाशांशी भेट संवाद साधून त्यांच्या अडचणी, मागण्या आणि पुनर्वसन प्रक्रियेतील अडथळे समजून घेतल्या. या भेटीदरम्यान भुसावळ येथील अतिक्रमणधारकांच्या पुनर्वसनाच्या धर्तीवर मिलिंद नगरच्या रहिवाशाचे पुनर्वसन व्हावे अशी मागणी करण्यात आली. प्रसंगी बौद्ध महासंघाचे JP Sapkale, Mahesh Sapkale, Gajanan Nibalkar तसेच ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत तायडे उपस्थित होते. Bureau report, Mahanews 19, Varangaon.
मिलिंद नगरचं पुनर्वसन, मिलिंद नगरचं पुनर्वसन, मिलिंद नगरचं पुनर्वसन.